नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, सध्या तुम्ही जे व्हेजिटेबल लागवड केली असेल तर या व्हेजिटेबल लागवड म्हणजे या ठिकाणी जे टोमॅटो लागवड झाली या टोमॅटो लागवडीमध्ये जे येणारं गवत आहे म्हणजे ते तण नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे, कारण लागणारी मजुरी असेल, लागणारा खर्च हा जास्त प्रमाणामध्ये आहे. तर यासाठी आपल्याला कुठलं तणनाशक मारणं गरजेचं आहे तर निश्चितच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण छोट्याशा वेळामध्ये समजून घेऊ. मित्रांनो, जे टोमॅटोमध्ये तण नियंत्रण दिसतं किंवा जे गवत दिसतं याच्यावरती दोन मोलिक्युल या ठिकाणी काम करणार आहे. एक पहिला असेल निश्चितच या ठिकाणी ग्रामोझोन हा मोलिक्युल जो आहे काम करणार आहे. याच्यामध्येच धानुका कंपनीचा ओझोन नावाने हा ब्रँड मार्केटमध्ये उपलब्ध आहे. प्रतिपंप 200 ml म्हणजे एकरी 2 लिटरचं प्रमाण आहे. या ठिकाणी आपण बेडच्या जे मधोमध जे दिसणारे गवत आहे याच्यावरती मारणार आहात. किंवा दुसऱ्या या ठिकाणी जर विचार केला तर निश्चितच या ठिकाणी UPL कंपनीचं आवड 1.5 ग्राम प्रति लिटर म्हणजे या ठिकाणी 20 लिटरला 30 ग्राम या ठिकाणी आपल्याला प्रमाण घ्यायचं, 30 ते 40 ग्रामपर्यंत सुद्धा आपण वापरू शकतो. हे प्रमाण आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे आणि ती फवारणी आपल्या ठिकाणी करायची. त्याचबरोबर हे सर्व करत असताना, तण नियंत्रण करत असताना जे महत्त्वाचं जे येतं पाण्याचा pH maintain करणं खूप गरजेचं आहे, कारण पाण्याचा pH जर कमी असेल तरच आपल्याला तण नियंत्रण चांगल्या पद्धतीमध्ये आटोक्यात येऊ शकतं. त्यासाठी आपल्याला पाण्याचा pH कमी करणारा जो मोलिक्युल मार्केटमध्ये अवेलेबल आहे, ॲक्वा करेक्टर असेल, pH corrector आहे, ते आपल्याला या ठिकाणी प्रति लिटर 1 ml याप्रमाणे वापरून घ्यायचे. म्हणजे 20 लिटरला 20 ml 40 ग्राम आवट असेल, हा एक स्प्रे झाला. किंवा pH corrector 20 ml आणि ओझोन 200 ml जसा सांगितलं फॉर्म्युला तो एक आहे किंवा हा एक, असे दोन फॉर्म्युला आपण या ठिकाणी सांगितले. आणि साधारणपणे गवत उतरल्यानंतर ना जी गवताची अवस्था आहे साधारणपणे 3 ते 4 पानांवरती असेल त्यावेळेस मारून घ्या. आणि विशेष म्हणजे फवारणी करत असताना टोमॅटोचे जे बाग आहेत म्हणजे टोमॅटोचे जे पीक आहे त्या पिकावरती उडणार नाही याची काळजी घ्यायची. शक्यतो आंतरपीक चालणार आहे पण तरी पण शेवटी हे हर्बिसाइड्स आहे, तणनाशक आहे, ते फक्त पिकावरती उडाले नाही पाहिजे याची प्रामुख्याने पहिली काळजी घ्या आणि फवारणी करा. म्हणून फवारणी करत असताना शक्यतो हवा नाही आहे, ज्यावेळेस हवा नसेल त्यावेळेसच फवारणी करा. शक्यतो मॉर्निंग हवासला हवा नसते, थोडीशी शांत वातावरण असतं त्या टायमाला फवारणी करून घ्या, म्हणजे तुम्हाला त्याचे रिझल्ट चांगल्या पद्धतीने मिळतील. तर अशा पद्धतीमध्ये जे टोमॅटोमधील येणारं तण असेल गवत नियंत्रण करण्यासाठी ही तुम्हाला चांगल्या पद्धतीमध्ये फायदेशीर ठरणारी गोष्ट आहे. मोलमजुरी वाचणार आहे शेतकऱ्याच्या निश्चितच 2 रुपये जो मजुरीवरती होणारा जो खर्च आहे तो निश्चित या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीने वाचणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये छोट्याशा वेळामध्ये टोमॅटो पिकातील तण नियंत्रण करण्यासाठी हे महत्त्वाच्या ज्या दोन गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला आहे ते निश्चितच तुम्हाला आवडल्या असतील. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केला तर करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.